Samarth mahila Shakti या यूट्यूब चॅनलमध्ये मी सौराजश्री गागरे, संस्थापिका, समर्थ महिला बहुउद्देशीय संस्था, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण हे आहे की आपल्याला कदाचित लक्षात नसतं की मी संस्थेला रजिस्ट्रेशन कधी केलं. आपला नियम आहे, एक वर्षानंतर आपल्याला रिन्यू करणं कंपल्सरी आहे. फॉर्म रिन्यू करणं म्हणजे तुम्हाला परत फॉर्म भरायचा नाही आहे, कन्फ्युजन कुठलंही करू नका. रिन्यूची फीज आपण अजूनही 100 रुपयेच ठेवलेली आहे. 1 तारखेपासून, आजपासून नवीन सदस्य नोंदणीची फी 199 केलेली आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि लवकरात लवकर आपला फॉर्म भरून संस्थेच्या प्लॅटफॉर्मवर येणं गरजेचं आहे, कारण यूट्यूबच्या माध्यमातून, इन्स्टा, फेसबुकच्या माध्यमातून माझ्या असिस्टंट राणी मॅडमला विचारलं जातं आहे, मला मॅडमला भेटायचं आहे, आम्हाला मॅडमची अपॉइंटमेंट पाहिजे. तर सगळ्यात पहिली ही प्रोसेस आहे की आपण फॉर्म भरून सगळ्या वन रूफ खाली या, म्हणजे SMBS family member व्हा. कारण दिवसेंदिवस संस्थेचा पसारा वाढत चालला आहे, पब्लिक रिलेशन, जनसंपर्क वाढत चालला आहे आणि सगळ्यांनाच अपॉइंटमेंट देणं एका वेळी शक्य नसतं. तर पहिल्या पण अपॉइंटमेंट पेंडिंग असतात, सगळ्यांनी नोंद घ्यायची. आणि ज्यांना नवीन कोणाला संस्थेला जॉईन व्हायचं आहे तर त्यांना आपण फॉर्मचं PDF पाठवतो, प्रिंट घेऊन त्याचा फोटोही पाठवला तरी आपण जॉईन करून घेतोय. आणि नवीन सदस्यांना संस्थेबद्दल माहिती पाहिजे असल्यास सगळ्यात पहिलं संस्थेच्या नंबरला फोन करण्याऐवजी मेसेज करा, डायरेक्ट फोन करू नका. फोन कॉल खूप येतात, आमची पण कॅपॅसिटी असते. राणी मॅडमला दिवसभरामध्ये बरेच फोन कॉल येतात. तर पहिलं मेसेजद्वारे हे सांगा की मी अमुक अमुक, माझं नाव हे आहे, मी हा व्यवसाय करते, मी ह्या एरियातून आहे, माझा प्रश्न असा आहे किंवा मला फॉर्म भरायचा, नंतर मला अपॉइंटमेंट द्या. याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि नंतर पश्चाताप व्हायला नको की मी तेव्हाच फॉर्म भरला असता तर बरं झालं असतं. अशा बऱ्याच महिला आहे, 2-2 वर्षापूर्वी आम्ही त्यांना रिक्वेस्ट करत होतो की संस्थेचा फॉर्म भरा, फॉर्म भरा, तेव्हा छोटे छोटे कारणं सांगितले जायचे किंवा गैरसमज, मला मिटिंगला यायला जमणार नाही. तर सगळ्यांनाच व्यवसाय करायचा म्हणून ग्रुपमध्ये आहे का? नाही. काही व्यवसाय करणाऱ्यांना मदत करताय, काही खरेदी करणारे आहे, खरेदी करणारे कधी मिटिंगला खास खरेदी करण्यासाठी येतात, काही भगिनींना मदत करतात, काही व्यवसाय वाढीसाठी आहे, काहींना माझ्याबरोबर राहायचं आहे म्हणून आहे, काहींना चांगल्या गोष्टी शिकायच्या म्हणून आहे. तर सगळ्या प्रकारच्या महिला आपल्या संस्थेमध्ये आहे, फक्त व्यावसायिकाच नाही, याची नोंद घ्यायची. काहींना चांगल्या मैत्रिणी पाहिजे म्हणूनही आहे, काहींना चांगल्या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं म्हणूनही आहे. तर मी संस्थेला सहभागी होऊ का, माझा व्यवसाय नाही, हा गैरसमज काढून टाका. नक्कीच तुम्हाला संस्थेच्या ग्रुपमध्ये आल्यानंतर फायदाच होणार आहे आणि तुमच्यामुळं चार भगिनींना चांगला फायदा होईल, त्यांच्या ब्लेसिंग्स तुम्हाला मिळतील, कर्म चांगलं होईल तुमच्याकडून. कारण खूप गरजू पण महिला आपल्या संस्थेमध्ये आहेत ज्यांना तुमच्यासारख्या भगिनींच्या मदतीच्या हाताची गरज आहे. आणि कोअर टीममध्ये तुम्ही काम करू शकता स्वइच्छेने कोऑर्डिनेटर टीममध्ये, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. धन्यवाद. संस्थेचा नंबर परत एकदा रिपीट करते, 9511893659. धन्यवाद.